नमस्कार मित्रांनो, आज आपण टोंडल्याची भाजी कशी करायची ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी टोंडरे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि टोंडरे गोल गोल कापत सर्वे अशा पद्धतीने कापून घ्यायचे. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेऊया आणि कांदा कापला की टमाटर कापून घेऊया. टमाटरसुद्धा आपल्याला बारीक पद्धतीने कापायचे आहेत. एक कढई घेऊन त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल घातलेले आहे. तेलमध्ये एक चम्मच जिरे टाकलेले आहे. जिरे छान फुटायला लागले की कांदा घालावा. कांदा छान फिरवून परतून घ्यावा. कांदा परतला की त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. ते अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा फिरवून घेऊन परतून घ्यावा आणि ते परतला की त्यामध्ये बारीक काटलेले टमाटर टाकावे. टमाटर छान फिरवून परतून घ्यावे. टमाटरला तेल सुटलेले आहे. यामध्ये एक चम्मच तिखट टाकायचे आहे, अर्धा चम्मच मीठ टाकायचे आहे, अर्धा चम्मच जिरं पावडर टाकायचे आहे, अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि हे सर्व मसाले फिरवून घ्यावे. मसाल्यामध्ये थोडे पाणी घालून ते मसाले फिरवून घ्यावे आणि तेल सुटेपर्यंत शिजू द्यावे. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालावी आणि मसाले फिरवून घ्यावे. मसाल्यामध्ये टोंडरे टाकून टोंडऱ्याला मसाले लागतपर्यंत टोंडऱ्याला फिरवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता सगळीकडून मसाले लागलेले आहेत. आपल्याला टोंडऱ्याची भाजी सुकी बनवायची आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडेसे पाणी घालून टोंडऱ्याला झाकून पंधरा मिनिटांसाठी शिजू द्यावे. मधोमध टोंडरे फिरवत राहावे, जेणेकरून कढईला भाजी लागणार नाही आणि भाजी जळणारसुद्धा नाही. इथे भाजी रेडी झालेली आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. चला तर मग चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.